Brought to you by Tecno Camon thirty series.
चा निकाल काही तासांवर ठेपलेला आहे, त्याच्या अगोदरच जे आहे ते काही सर्वे समोर आलेले आहेत. आणि माझ्यासोबत बीड लोकसभेचे उमेदवार जे आहेत bajrang sonawane आहेत. पप्पा, एकंदरीत काय सांगाल, काल सर्वे समोर आले, सर्वेवर तुमची पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे मुंबई तकला?
नाही, बीड जिल्ह्यातल्या जागेसाठी जे जे सर्वे करणारे ते सर्वजण शांत झोपायचं सांगू त्यांना. बीड जिल्ह्याचा निकाल चार तारखेला लागल्यानंतर बीड जिल्ह्याचा खासदार मीच होणार आहे. त्याच्यामुळं सर्वेचा रिपोर्ट काय, एक्झिट पोल काय, तुमचं काय मला बघायचं नाही आणि त्याच्यावर माझा भरोसाही नाही. बरं, तसं आहे तर तुम्हीच जे या चॅनलचं काम करताय, इंडिया टुडेनं माझं नाव सांगितलं आहे, परत आज तकनं माझं नाव सांगितलं आहे, असं कुठं मग सगळ्यांनी तुमचंच त्यांचंच नाव सांगितलं, माझंही सांगितलं ना काही जणांनी. त्याच्यामुळं आधा इधर आधा उधर हो जाएगा, लेकिन जिनके मैं आऊँगा.
आज तुम्ही स्ट्रॉंग रूमची पाहणी केलेली आहे. अनेक दिवस तुम्ही जे आहे निवडणूक प्रक्रियेमध्ये जे आहे ते कार्यकाळामध्ये बजीचे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्यावरती आरोप केलेले होते, नेमक्या पाहणी दरम्यान काय चर्चा झालेली तुमची?
नाही, मी आदरणीय जिल्हाधिकारी महोदय असतील यांना सांगितलं की ज्या काउंटिंगच्या दृष्टीनं मला ज्या काही गोष्टी वाटतात की असं होऊ शकतं त्याचे तुम्ही काही होणार नाही याची काळजी घ्या. त्यांनी ॲक्सेप्ट केलं की असं काही होणार नाही आणि मला भरोसा वाटतं जिल्हाधिकाऱ्यांच्या बोलण्यावर की त्या नक्की मदत करतील, त्या असं काही करतील असं वाटत नाही. पण मला तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण जनतेला एक आव्हान करायचं आहे की बीड जिल्ह्यातल्या जनतेने ही निवडणूक झाली प्रक्रिया, आता उद्या काउंटिंग होणार आहे. काउंटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला मतमोजणी झाल्यानंतर विजयी पराजयी जो व्हायचा तो होणारच आहे, पण जिल्ह्यातल्या सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांनी शांततेत घेतलं पाहिजे आणि विशेष करून ज्या लोकांनी मला प्रेम केलं आहे, माझ्यावर मतदानरूपी आशीर्वाद दिला आहे, त्यांना माझं विनम्र असं आव्हान आहे की बजरंग सोनवणेसारख्या एका सर्वसाधारण कार्यकर्त्यावर तुम्ही एवढं प्रेम केलं आहे आणि जर तुम्ही खरे प्रेम करणारे माझे कार्यकर्ते आहात तर तुम्ही कुठंही जातीय सलोखा बिघडेल असं वागू नका, कुठलंही काही करू नका, शांततेने घ्या, बीड जिल्ह्याची संस्कृती जपा आणि माझे कार्यकर्ते माझ्यावर प्रेम करणारी जनता नक्कीच सांभाळेल असा मला विश्वास आहे. आणि जनतेला पण माझं विनंती आहे की आपण सर्वांनी शांततेत ही प्रक्रिया पार पाडावी.
आत्ता तुम्ही पाहणी दरम्यान जे उपजिल्हाधिकारी कांबळे होते त्यांना म्हणालात की हात आकडता घेऊ नका, नसता मी माझं जीवन संपवेल, म्हणजे तुम्ही टोकाची वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे.
या विषयामध्ये मी जे बोललो त्यांना की मा मी त्यांना सांगत होतो की तुम्ही ज्या गोष्टी त्या एकच गोष्टी ज्या बोलताय त्या ठेवा. तुम्ही जर वेगळं इकडं करताय वेगळं इकडं करताय तर असं नाही करता येणार. तुम्ही एक गोष्ट सांगा आणि त्या पद्धतीनं करा, कारण मी कुठलं अलिगेशन त्यांच्यावर केलेलं नाही किंवा कुठलं अलिगेशन करायची माझी सवय नाही आहे. मी म्हणत होतो की सर्वांना न्याय चांगल्या पद्धतीने द्या आणि तुम्ही विनाकारण नाही तर मग तुम्ही लोकशाही मारणार असाल तर मग आमचं आम्हीच मेलेलं बरं, म्हणजे असा जो अर्थ होता त्याचा माझ्या बोलण्याचा, त्याच्यामुळे मी त्यांना बोललो आहे. पण तसा असा काही वेगळाही नाही आहे की मी त्यांना सांगतो की तुम्ही कायद्याप्रमाणे आम्हाला मदत करा. ओके, धन्यवाद.
कसा विजय कसा विजय असणार एकंदरीत बाप्पा तुमचा?
माझा विजय असणार आहे, मी खासदार असणार आहे. कसा असणार, पाऊस पडणार आहे, कसा पडणार आहे ही बघू आपण उद्याच्याला झाल्यावर.
या निवडणुकीमध्ये बाप्पा एक मिनटं, अ, शेवटचा प्रश्न विचारतोय की अ, जातीय रंग पाहायला मिळाले, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झालं, कसं एकंदरीत तुम्हाला याचा फायदा राहणार आहे, कसं एकंदरीत या आंदोलनाचा तुम्हाला फायदा होणार आहे का?
माझी तुम्हा सर्व मीडियाच्या लोकांना सुद्धा विनम्र अशी विनंती आहे आणि सर्व जनतेला सुद्धा विनम्र विनंती की जातीपातीच्या विषयावर तुम्ही बोलू नका. कशाला वाढवताय विषय? जे झालं झालं झालं, संपलं. आता विषय असा आहे की आम्ही सर्वजण भाऊ भाऊ आहोत, सर्वजण सर्व जाती धर्माचे लोक आम्ही एकत्र आहोत आणि सर्व माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेने एकोप्यानं राहिलं पाहिजे आणि राहून सर्वांनी एकत्रित काम चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. आणि सर्वांनी निकाल जो लागल तो लागल, कोण विजयी होईल कोण पराजय होईल ते होईल. इथं एक्केचाळीस उमेदवार आहेत, एकच विजयी होणार आहे. जे चाळीस पराजित होणार आहेत त्या चाळीस उमेदवारांनी सगळ्यांना त्यांना शुभेच्छा देऊन बाहेर निघालं पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. जे निवडून येईल त्याचं सर्वांनी स्वागत करावा, जे पडले त्यांनी मला पुढच्या पाच वर्षांनी आणखी लढू, मी जसं मागच्या वेळी सारखी पुढं लढलो आहे, त्याच्यामुळे असा तो विषय नाही आहे. आणि तुम्ही सुद्धा जातीवरले प्रश्न याच्यानंतर कोणाला विचारू नयेत अशी माझी हात जोडून विनंती आहे आणि सर्व जनता सुद्धा त्या पद्धतीने साथ देईल. धन्यवाद.
बाप्पा बाप्पा एकंदरीत शेवटचा प्रश्न आहे, आपण बघू शकतो की यावेळेस तुम्ही जर आता म्हटलं की जातीवर प्रश्न विचारू नका, मात्र ही निवडणूक जी आहे ते विकासाच्या मुद्द्यावर लढवली गेली पाहिजे होती, मात्र तसं दिसलं नाही या निवडणुकीमध्ये.
आता ही निवडणूक संपली, आता निवडणुकीचे प्रश्न विचारू नका, आता विजयाचे विचारा अशी माझी विनंती आहे आपल्याला. संपली निवडणूक, आता निवडणूक कशावर लढवाय पाहिजे होती, का लढवाय पाहिजे होती, तुम्ही मी म्हणून काय होणार आहे? जी झाली झाली, ती कशावर व्हायची त्याच्यावर झाली, आता तो विषय नाही आहे. आता विषय तुम्ही जातीवर बोलून विनाकारण जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल असं काम तुम्ही करू नका अशी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही सर्वजण जातीवर येऊच नका. आता विकासाच्या बाबतीवर निवडून येणाऱ्या उमेदवारांना बीड जिल्ह्याचा विकास करावा अशी तुम्ही पत्रकार म्हणून एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून सुद्धा तुम्ही अशी त्यांच्याकडून अपेक्षा करा. आम्ही तसंच करू की निवडून येणारा उमेदवार मीच आहे आणि मी विकासाचं काम करेल. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
काउंटिंग काउंटिंगच्या काउंटिंगच्या ठिकाणी बसण्यासाठी जे आहे ते व्यवस्थित जागा नाही किंवा ते व- प्रतिनिधी नेमण्यात येणार आहेत त्यांना जागा नाही, असं एकंदरीत तुम्ही प्रशासनावरती आरोप केलेला आहे. आणि एकंदरीत
आरोप नाही केला मी, जी मला दिसलं माझ्या नजरेत जे आलं ते मी त्यांना सांगितले, ते विनंती केलेली आहे त्यांना. याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी मी ज्यावेळेस आलो होतो त्या दिवशी सांगितलं तुम्ही बदल करा आणि जर हा बदल नाही झाला, त्याच्यामुळे काही अनुचित प्रकार घडला, जर काही झालं, एखादा चंगराचंगरी झाली, कुणाला काही झालं तर त्याची सर्व सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल. मी आता याच्यानंतर तुमचे बाईट संपल्यानंतर मी बाहेर गेलो की कलेक्टर मॅडमला पण बोलणार आहे आणि जिल्हाधिकारी महोदया नक्की ऐकतील, खूप चांगलं ते नियोजन करतील आणि आता या काळात त्यांनी करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.
नक्कीच हे होते bajrang sonawane यांनी म्हटलेलं आहे की अ, सर्वे काय आलेत हे माहीत नाही, मात्र जे विजय आहे तो विजय माझाच असणार आहे आणि मी मोठ्या फरकाने विजय होईल. दुसरीकडे बीड जिल्ह्यामध्ये आपण बघू शकतो की अ, या निवडणुकीमध्ये जातीय राजकारण समीकरण पाहायला मिळालं, मात्र सर्व समाजाने जे आहे ते समभावाने वागावं, कुठल्याही पद्धतीचा जातीवाद करू नये किंवा जो निकाल लागेल तो लागेल, मात्र सर्वांनी जे आहे ते कायदा व सुव्यवस्था अ, सांभाळण्याचं काम जे आहे ते करावं, कुठल्याही पद्धतीचा जातीय रंग या ठिकाणी देऊ नये असं एकंदरीत ठिकाणी bajrang sonawane यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन ओमकार शेंबडेसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, Beed.